कसं आहे तुम्ही सर्व? आशा करतो मजेत असाल आणि मजेतच राहा. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूबच्या नवीन एका व्हिडिओमध्ये, नवीन एका ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा.
मुरुड जंजिरा नाव तर तुम्ही सर्वांनीच ऐकलं असेल. रायगड जिल्ह्यामध्ये मुरुड तालुक्यात अरबी समुद्राच्या किनारी पाण्यामध्ये हा किल्ला आजही खंबीरपणे उभा आहे. चला तर मित्रांनो, आज आपण जाऊया ह्याच मुरुड जंजिरा किल्ल्यावरती. अवघ्या 5 मिनिटांमध्ये आपण येऊन पोचलो ते किल्ल्याच्या दरवाजापाशी.
बाय मिस्टेक आप लोग के बच्चे दूसरी नाव में बैठेंगे तो दूसरी गांव चले जाएंगे. आपका गाड़ी रहेगा एक तरफ, आपके बच्चे रहेंगे दूसरी तरफ. उतरने के बाद 45 मिनट का टाइमिंग होता है. 45 मिनट में घूम के रिटर्न आना है.
किल्ल्याचा मुख्य दरवाजा हा पूर्वेस आहे आणि तो जवळ गेल्याशिवाय अजिबात दिसत नाही. आपल्याकडे गाईड अजिबात नव्हता, परंतु प्रसाद दादांनी आपल्याला तोफांबद्दल योग्य ती माहिती दिली.
तिथून पहिला गेल्यानंतर कलाल बांग लागतं, तिचा 22 टन वजन आहे.
हां.
त्याच्यानंतर गायमुख आहे.
हां.
गायमुख झाल्यानंतर लांडा कासव आहे. असे तीन तोफा आहे.
तर मित्रांनो, जंजिरावरील सर्वात मोठी आणि लांब पल्ल्याची तोफ म्हणजे कलाल बांगडी. ही तोफ आहे ना मित्रांनो, 22 टन वजनाची आहे. सोबतच लांडा कासव आणि चावरी नावाच्या तोफा पाहायला मिळतात, ज्या की जवळपास 8 टन वजनाच्या आहेत. दिवसभर उन्हात राहून पण ही तोफ गरम होत नाही, कारण की ही तोफ पंचधातूपासून बनवलेली आहे आणि तोफेची रेंज 6 किलोमीटरची आहे. रायगड जिल्ह्यातील मुरुड जंजिरा किल्ला प्रसिद्ध आहे तो त्याच्या अजिंक्यपदामुळे. जंजिरा हा किल्ला जलदुर्ग असून त्याचे पूर्वीचे नाव जजिरे मेहरूप असे होते. तर जजिरे म्हणजे पाण्याने वेढलेले बेट आणि मेहरूप म्हणजे चंद्रकोर, म्हणजे चारही बाजूने अरबी समुद्राने घेरलेला आहे.
तर मित्रांनो आहे ना, सर्वात मजेदार व आश्चर्य वाटणारी गोष्ट म्हणजे चारही बाजूला समुद्राचं खारं पाणी असून देखील किल्ल्यामध्ये गोड्या पाण्याचे दोन तलाव बघायला मिळतात.
आम्ही सर्व धुळ्याहून आलोय. आम्ही जवळपास 12 लोक आहोत आणि आज जंजिरा किल्ल्यावरून इतकं छान वाटत आहे की महाराजांनी गेल्या 350 ते 400 वर्षापूर्वी हे जे काही कन्स्ट्रक्शन आपण आजच्या याच्यात म्हणतो, तर आजकाल मुलं एवढे शिक्षण घेऊन सुद्धा सर्व त्यापुढे सर्व फेल आहे.
हो.
ते एक दयनीय अवस्था आहे. म्हणजे हा व्हिडिओ जर महाराष्ट्र सरकारपर्यंत गेला तर माझी ही एकच अपील असणार आहे की महाराजांच्या जे आरमारांप्रती जे पण समुद्र किल्ल्यांप्रती जे पण प्रेम होतं, तर ती समुद्र किल्ले जे आहे आपल्याकडे एकच आहे, पण तो जपण्यात यावा अशी ही कळकळीची विनंती असते. किल्ल्याबद्दल सांगायचं सर्वात महत्त्वाचे म्हणजे चौफेर सर्व खाऱ्या पाणी असताना किल्ल्याच्या मधोमध गोड पाण्याचे जे पण दोन स्रोत आहेत, ते पाहून फार छान वाटतं की एवढ्या जुन्या काळी एवढं सगळं इंजिनिअरिंग वगैरे याबद्दल खरंच खूप अप्रूप वाटतं. म्हणजे हे सर्व पाहून एकच म्हणावं असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. तुम्ही पहिल्यांदा असं बोटीमध्ये ट्रॅव्हल केलेलं?
नाही, ॲक्च्युअल हा माझा असं म्हटलं तर फर्स्ट एक्सपिरियन्स आहे, पण गेल्या 2 दिवसापूर्वी आम्ही मुंबई ते याला आलेलो अलिबागला, तर तो माझा फर्स्ट असेल.
Okay okay.
हा, but I really like the concept of boat वगैरे, हे खूप छान वाटतं.